इकडे पहा मित्रांनो, कृष्णा, कृष्णाची आई आणि कृष्णाच्या मोठाल्या बहिणी. कृष्णा, हे कृष्णा, कृष्णा हो कृष्णा. तर कृष्णाची ही बघा, ही आहे छोटी बहीण, ती मोठी बहीण. आणि हे पहा, ढुसणी झाले, पहा पहा ढुसणी कशी झाली, ढुसणी झाले. बायो मारते मारते मला लय जोरात हाणली टक्कर यानं. अरे किशा एवढं खतरनाक आहे, टोंगळ्याला मला जोरात ढुसणी मारली मित्रांनो. होय बे, मी काय केलं तुला? तू मया तर करायलो ना, मया करायलो ना. होय बे, हे पहा मित्रांनो, टोंगळ्याला ढुसणी मारली आहे ना. आ काय केलं तर मी तुला? मारलं का मला सांग, का मारलं मला? अय पिल्या, काम मारलं सांग मला, काम मारलं? ऐ होय बे, इकडं पाय, हे आता भाऊ आला इकडं, आमचं मुंडकं आहे, हे त्याचा भाऊ आहे, हे आमचा कृष्णा आणि तिकडे कृष्णाची माय. सांग मला काम मारलं सांग, काम मारलं सांग, मी काय केलं तुला सांग. अरे ए शिंगुळ्या मित्रांनो, ज्या गळ्याचं लई टाईट झालं हे तोडून टाकून लागेल, टाकतो थांबून तोडून. जाय तिकडे चर आता, चर, मी नाही बोलत तुला आता, जाय, बोलत नाही मी तुला, येऊ नको माझ्याकडे, येऊ नको, येऊ नको, येऊ नको, जाय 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 जाय, चर तिकडे पळ. जाऊ मित्रांनो, आता चांगलं मोठं झालं आहे, त्याने ना लाडा लाडानं मी ह्या टोंगळ्याला एवढ्या जोरात धडक दिली, काय सांगू तुम्हाला. तिकडे जायचं नाही, ए इकडे इकडे इकडे, तिकडे जाऊ नको खिशा, तिकडे जायचं नाही, व्हाय तिकडे, पलीकडे तिकडे. अप्पो बापा, यानं धडक दिली हो मला. आता खतरनाक झाले आमचे दोन्ही गोरे, ते बी धडक द्यायले आणि ते बी धडक द्यायले. यायचं खा झाले जास्त. डॉन काहून तसं करायले माहिती तुम्ही? मी तुमची मया करायला तुम्ही मला मारायले. शेप आहे एवढ्यांना आता मागून मला लई मजुरा धडक दिली. जाऊ द्या, सरू द्या, परेशान करून फायदा नाही. नसलं ते करतील मग आरमोडा. तिकडं वघार वड्डाले पाणी पाजून लागते का वघाराला. तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, कारण वघाराला पाणी पाजून लागते.